लायन्स बिझनेस एक्सपो व सांस्कृतिक महोत्सवाची सुरुवात येत्या सात मार्च दोन हजार चोवीस रोजी उपजिल्हाधिकारी बाळासाहेब कोळेकर यांच्या हस्ते होत आहे. हा महोत्सव पाच दिवसांचा असून यामध्ये विविध प्रकारचे दोनशे दहा स्टॉल आहे. त्याचबरोबर सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहे, अशी माहिती एक्सपो समितीचे राजेश ठोळे यांनी दिली आहे. एक्स्पोचे शीर्षक प्रायोजक कर्मवीर शंकरराव काळे उद्योग समूह, मुख्य प्रायोजक संजीवनी उद्योग समूह आणि महात्मा गांधी चॅरिटेबल ट्रस्ट, तर सहप्रायोजक गोदावरी दूध संघ आणि समता पतसंस्था असणार आहे. सदर कार्यक्रम कोपरगावातील महात्मा गांधी प्रदर्शन या ठिकाणी होणार असून यामध्ये सात मार्च रोजी महिला दिनाचे औचित्य साधून कोपरगावातील महिलांची भव्य दिव्य अशी रॅली काढण्यात येणार आहे. त्याच दिवशी सायंकाळी सात वाजता उद्घाटन समारंभ असेल आणि खास महिलांसाठी न्यू होम मिनिस्टर मिनिस्टर कार्यक्रम घेण्यात येणार आहे, अशी माहिती लिनेस अध्यक्ष सौ रोशनी भट्टड व वर्षा झंवर यांनी दिली आहे. महोत्सव यशस्वी होण्यासाठी लायन्स लिनियस लायन्स लिनियस व लिओ क्लबचे सर्व सदस्य अथक परिश्रम घेत आहेत, अशी माहिती लायन्स क्लबचे अध्यक्ष सुमित भट्टड व लिओ क्लबचे अध्यक्ष पृथ्वी शिंदे यांनी दिली आहे.
लायन्स लिनेस व लिओ क्लब आयोजित सर्व कोपरगावचा जो उत्सव आहे तो आपण मागच्या अकरा वर्षापासून घेत आहोत. वर्ष बारावे असं लायन्स बिझनेस एक्सपो दोन हजार चोवीस हे आतुरते जे कोपरगावकर आतुरतेने वाट पाहत आहे तो उत्सव आता सात मार्च ते अकरा मार्च असे घडून आला आहे. आणि यासाठी आपले शीर्षक प्रायोजक म्हणून कर्मवीर शंकरराव काळे उद्योग समूह, तसेच सह प्रायोजक म्हणून संजीवनी उद्योग समूह आणि महात्मा गांधी चॅरिटेबल ट्रस्ट, तसेच सहप्रायोजक म्हणून गोदावरी दूध आणि समता पतसंस्था असे आपल्याला लाभले आहे. यांचा सर्वांचा मी खूप खूप आभारी आहे. तसेच यावर्षी महिला दिन आठ आठ तारखेला जागतिक महिला दिन असल्यामुळे आपण या वर्षीचा कार्यक्रम महिलांच्या हिशोबाने एक पहिले सात सात तारखेचीच रॅली आपण एक मोठी भरघोस रॅली काढणार आहोत. त्यानंतर उद्घाटन होईल आणि त्यानंतर महिलांसाठी होम न्यू होम मिनिस्टरचा प्रोग्राम होईल. त्याचबरोबर आठ तारखेला सकाळी निबंध स्पर्धा, त्यानंतर संध्याकाळी dance Kopargaon dance little champs असा एक स्पर्धा घेतलेली आहे. दहा नऊ तारखेला सकाळी वक्तृत्व स्पर्धा, त्यानंतर दुपारी संध्याकाळी परत डान्स कोपरगाव डान्सची स्पर्धा सुपरस्टार्स मोठ्या गटासाठी ठेवलेली आहे. आणि अकरा दहा तारखेला सकाळी अ, चित्रकला स्पर्धा, त्यानंतर दुपारी लेडीजसाठी मधुराज रेसिपी असा कुकिंग शो आणि संध्याकाळी तुलसीदास खुबानी प्रेझेंट्स अंताक्षरी असा का- भरघोस कार्यक्रम ठेवला आहे. आणि शेवटच्या दिवशी अकरा तारखेला पारितोषिक वितरण समारंभ आहे. यावर्षी मला सांगायला आनंद वाटतो की शिव शिव शिवरात्रीच्या निमित्ताने औचित्य साधून आम्ही शिवरात्रीच्या दिवशी ब्लड डोनेशन कॅम्प सुद्धा आयोजित केला आहे. आणि त्याचबरोबर शिव म्हणजे महाकालची किंवा अ, शिव महादेवची अशी वेगळी आगळी वेगळी थीम आम्ही यावर्षी प्रस्तुत करत आहोत. म्हणजे बा- आपले बर्फी बर्फी बाबा, बर्फानी बाबा ते खाली आदियोगीपर्यंत बारा ज्योतिर्लिंगाचे साक्षात दर्शन सर्वांना इथं घडतील. तर मला असं सर्वांना निवेदन आहे की सर्व शिवभक्तांनी शिवरात्रीच्या दिवशी किंवा या पाच दिवसात ते अवश्य येऊन दर्शन घ्यावे. हुबेहूब आम्ही तिथं शिव अ, महाकाल महाकालचे किंवा सर्व प्रकारचे महादेवांचे दर्शन तिथं घडवून आणले आहेत. आणि अ, यावर्षी मला सांगायला आनंद वाटतो, महिला दिनाचं औचित्य साधून यावर्षी पाचही दिवशी आम्ही महिलांसाठी निशुल्क एंट्री, फ्री एंट्री तिथं ऑर्गनाईज केली आहे. तर माझी कोपरगावकरांना अ, विनंती आहे की ह्या पाचही दिवसाचा आस्वाद भरभरून घ्यावा आणि ह्या उत्सवाला महाउत्सव जसा आपण केला आहे तसाच पुढेही घडावं अशी मी इच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
एक्सपो दोन हजार चोवीस उत्सव माझ्या कोपरगावचा. यावर्षी बारा वर्षाचं एक तप एक्सपोनी केलेलं आहे आणि बारावं वर्ष एक्सपोचं यावर्षी आहे. यावर्षी आपण क्रीडाई सोबत टायअप करून, म्हणजे क्रीडाईला काही स्टॉल दिलेले आहे. इन्व्हेस्ट इन कोपरगाव ही संकल्पना यावेळेस एक्सपो घेऊन येत आहे. त्यानिमित्ताने पन्नास स्टॉल एंट्रीवर आपण क्रेडाईचे दिलेले आहे. त्याच्यामध्ये प्रॉपर्टी एक्सपो आहे, कोपरगावातील ज्या प्रॉपर्टीज आहे त्याचे सगळे स्टॉल्स तिथे असणार आहे. त्यासोबत घर बांधकामासाठी जे फर्निचरचं सामान असतं, सिमेंट, स्टील याचे स्टॉल देखील तिथे आहे. त्यानंतर आपण जे बाहेरगावचे स्टॉल येतात, कंझ्युमर स्टॉल, ए डोममध्ये ते स्टॉल आपण ठेवलेले आहे. त्यानंतर कोपरगावकरांसाठी आपण मागच्या काही वर्षापासून सवलतीच्या दरामध्ये स्टॉल देत असतो, ते स्टॉल तिथे आपण उपलब्ध केलेले आहेत. सांगायला आनंद वाटतो का कोपरगावचे स्टॉल यावर्षी आमचे आठ दिवस आधीच पूर्णपणे फुल झालेले आहेत. त्यानंतर आपण फूड स्टॉलमध्ये जातो. फूड स्टॉलमध्ये यावर्षी आपल्याला भाजी भाकरीपासून डॉमिनोजचा पिझ्झा इतके सगळे खाद्यपदार्थांची लयलूट तिथे आपण ठेवलेली आहे. आणि त्यानंतर मुलांसाठी खेळण्याचे आकर्षण देखील आपण तिथे आणत आहोत. अशा प्रकारे यावर्षी पुढे आपण जातो बचत गट. कोपरगाव तालुक्यातील ज्या बचत गट आहेत त्यांच्यासाठी आपण पूर्णपणे निशुल्क असे तिथे स्टॉल उपलब्ध करून देत असतो. ते स्टॉल देखील तिथे असणार आहेत.
आहे. आणि एक्सपोची सुरुवात ही सात मार्च ते अकरा मार्चपर्यंत असल्याने जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून महिलांचा विशेष सोहळा या कार्यक्रमाच्या निमित्ताने करण्याचा उद्देश तिन्ही क्लबने हाती घेतला आणि त्यामध्ये मुख्यतः महिलांची बाईक रॅली आणि वॅकेथॉन म्हणजे पायी रॅलीसुद्धा आंबेडकर पुतळ्यापासून महात्मा गांधी प्रदर्शनच्या गेटपर्यंत तिथून वाजत गाजत स्वागताने आणि बाईक रॅली ही संपूर्ण कोपरगावातून फेटा आणि नथ बांधून नथ देऊन आम्ही साजरा करत आहोत. तर याच्यामध्ये जास्तीत जास्त महिलांनी सहभाग नोंदवावा अशी मी तिन्हीही क्लबच्या वतीने त्यांना विनंती करते.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.